हा भरणे मामा,
हो sir sir
Dilip Sopal बोलतोय.
yes sir yes sir.
नमस्ते.
तो तो जो तालुका आहे माढा तालुका होता, मी त्यांना जोडून दिलं होतं सर, माढा तहसीलदारांशी निलेशला, नितेशला.
ते आम्ही तहसीलदार साहेब, अ, कृषी अधिकारी, ब्याऐंशी, आम्ही सगळेजण आज दिवसभर ते पूर परिस्थिती पाहत फिरतोय.
Okay okay sir, okay sir, yes yes sir, yes sir बोलवलं. ठीक ठीक, yes sir yes sir.
अतिशय भयावह स्थिती आहे आणि गेली दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस आहे आणि सगळे पासष्ट मिलीमीटरच्या पुढं आहे.
कोणतं गाव आमच्या आमच्या हद्दीतलं कुठलं गाव येईल मला सांगा. गाव पण आम्हाला कोणतं
हा, तर आता मी त्या पिंपरी गावात आलो आहे, पिंपरी पा.
हा हा ओके गाव हां हां ओके.
तर त्या गावात जाणारा जो पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली आहे. त्यामुळं गावातली लोक गावात अडकले, बाहेरची बाहेर आहे.
मी तुमचा तुमचा नंबर सेंड करा मला, मी लगेच तुम्हाला फोन करतो. मी तुम्हाला फोन करतो लगेच.
अशा अनेक अ, ठिकाणची परिस्थिती आहे.
ठीक ठीक, हां हां ठीक आहे, तुम्ही मला फोन करा लगेच, मी तिथून रिसीव्ह तुमचा नंबर द्या, तुमचा नंबर ना.
तुम्ही मुंबईत आहे का? एक मिनिट जरा तहसीलदारांना देतो.
तहसीलदार. ठीक ठीक आहे,
हो भरणे मामा, बोला फोन.
सर नमस्ते. हो येस येस सर, सगळे आमचं पूर्ण तालुका सर अतिवृष्टीत सगळे मंडळ आलेले आहेत सर आणि सगळीकडे फिरलो.
इकडे इकडे
Yes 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 sir, yes sir, yes sir, yes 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 sir, yes sir, yes sir, yes.
देव बकड काय असेल ती. हा. होय होय मामा, ओके.